नमस्कार, माझं नाव राहुल अशोक मोरे, गाव मोरया चिंचोरे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आम्ही 5 वर्षापासून सोयाबीन करतो. तर ह्या वर्षी पण आम्ही 3 एकरावर सोयाबीन पेरलेले आहे. तर दरवर्षी आम्ही तणनाशक हे नंतर मारीत असतो. तर ह्या वर्षी आम्ही बीजनाशक चा वापर केला. सोयाबीन पेरल्यानंतर लगेच डिटेन औषध हे आम्ही फवारले, तर त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला. याच्या आधी केना, धोत्रा, वागणक हे सगळं गवत उगत होते, पण ह्या वर्षी ते डिटेनमुळे म्हणजे उगवलेच नाही. त्यामुळे आम्ही आपल्या सोयाबीनची जी पेरण्यानंतर जे तणनाशक मारतो आपण, तर त्याच्यामुळं वाढ खुंटत होती, तर या डिटेनमुळे ती वाढ खुंटली नाही. तुम्ही हे बघू शकता, ही वाढ खुंटलेली नाही.